बालमित्रांनो, आता पाहूया पाठ क्रमांक अठरा, इयत्ता दुसरी, मला वाटते. दहा वाजले. आमिर शाळेला जायला निघाला. दप्तर पाठीवर, पाण्याची बाटली, डबा हातातल्या पिशवीत. गल्ली पार करून आमिर शाळेत आला. शाळेत त्यानं गुरुजींना पाहिलं. त्याला वाटलं गुरुजी व्हावं, माझ्यासारख्या लहानग्यांना नवीन वाटेवर न्यावं, वर्गात बसून जगाची सैर करून यावं. आमिर घरी आला. दप्तर ठेवून अम्मीकडे पळाला. वाटलं त्याला अम्मी व्हावं, पण आपल्याला कुठं जमतं तिच्यासारखं प्रेम करायला? कुठं जमतं न रागावता काम करायला, आजारी पडलेल्यांची काळजी घ्यायला? नाही जमणार मला कधी अम्मी व्हायला. आमिर अम्मीला बिलगला. अम्मी, मला जमेल का ग तुझ्यासारखं व्हायला? अम्मीनं त्याच्या डोक्यावरून प्रेमानं हात फिरवला. हसून म्हणाली, नक्की जमेल तुला सगळ्यांवर प्रेम करायला, कोणीही झालास तरी प्रेमानं वागायला. लेखक आहेत फारुख एस काझी. शब्दार्थ: सैर, सहल, अम्मी, आई, बिलगणे, मिठी मारणे. शब्द वाचा: सरसर, भरभर, टरटर, फरफर, ताडताड, खाडखाड, धाडधाड. आणखी काही शब्द शोधा, वाक्य तयार करा व लिहा. धन्यवाद.